पुढचा रिपोर्ट बारामतीमधूनच आहे. या लोकसभा मतदारसंघात Sunetra Pawar यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. बारामती परिसरात Sunetra Pawar यांची माहिती आणि त्यांच्या कामाचा आढावा सांगणारा प्रचार रथ फिरू लागलाय. पाहूया या संदर्भात एक Special Report.
बारामतीसाठी अजित पवारांचा उमेदवार ठरला. सुनेत्रा पवारांच्या प्रचाराचा रथ सज्ज. नणंद भावजईचा सामना रंगणार. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बारामती लोकसभेचा मतदारसंघ चर्चेत आलाय. अजित पवारांनी आधीच बारामतीमध्ये आपल्या गटाचा उमेदवार देण्याची घोषणा करून दंड थोपटलेत. बारामतीमध्ये अजित पवार गटाचा उमेदवार कोण असेल यावर अजून शिक्कामोर्तब झालेलं नाही, पण त्यांच्या पत्नी Sunetra Pawar यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. Sunetra Pawar यांचा प्रचार रथच चक्क बारामतीमध्ये फिरतोय. त्यामुळे आता बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंविरुद्ध Sunetra Pawar या नणंद भावजईचा सामना रंगणार अशी चिन्ह आहेत. आमदार रोहित पवारांनीही त्याला दुजोरा दिलाय. तर भाजपनं Sunetra Pawar यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
बारामती लोकसभेमध्ये ही पवार विरुद्ध पवार होईल. सुप्रियाताई तर पूर्वीपासून तिथं खासदार आहेतच. आत्ता विरोधात खासदार देण्याची जबाबदारी ही भाजपने मुद्दामून अजितदादांवर टाकलेली आहे. जे आजपर्यंत भाजपला जमलं नाही ते दुर्दैवाने आत्ता भाजप कुटुंब आणि पार्टी फोडल्यानंतर करत आहे, ते म्हणजे पवार विरुद्ध पवार.
अजित पवारजी ज्यांना घड्याळ देतील त्यांचा पूर्ण ताकदीने तो उमेदवार एक्कावन्न टक्के मतं घेऊन निवडून येईल. मी तर बारामतीमध्ये खास करून सांगेल, लोकसभेमध्ये बारामती लोकसभेचा महायुतीचा उमेदवार अजितदादांनी दिलेला उमेदवार साठ टक्केच्या वर मतं घेऊन निवडून येईल, इतका विश्वास मी तुम्हाला दाखवतो.
Sunetra Pawar यांनी कोणती विकास कामं केली याची माहिती या प्रचार रथातून दाखवली जाते. याआधी बारामतीमध्ये व्यापाऱ्यांच्या मेळाव्यात अजित पवारांनी मी उमेदवार आहे असं समजून मत द्या असं आवाहन केलं होतं. तसंच शेवटची निवडणूक आहे असं सांगून कुणीतरी भावनिक आवाहन करेल त्याला बळी पडू नका असंही त्यांनी म्हटलं होतं.
शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्या प्रकारे ती सगळी कामं केलेली आहेत. त्याकरता उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे Ajit Pawar. उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे, ही माझी तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे.
Baramati मतदारसंघावर नजर टाकली तर दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा सुप्रिया सुळे लोकसभेसाठी निवडून आल्या. त्यानंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा विजय झाला. लोकसभा विजयाची हॅट्रिक करणाऱ्या सुप्रिया सुळेंना यंदाची निवडणूक मात्र मोठ्या आव्हानाची असणार आहे.
मागं जे खासदार निवडून गेलेले आहेत आतापर्यंत तीन चार वेळेला, त्यापेक्षा ह्या वेळेसचा निवडून गेल जाणारा खासदार हा तुमची विकासाची कामं जास्त करेल. हा अजित पवारचा शब्द आहे म्हणून, हा अजित पवारचा शब्द आहे, माझा शब्दाचा वापर करा.
राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे शरद पवारांसाठीही ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळे बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा रंगतदार सामना महाराष्ट्रात गाजण्याची शक्यता आहे. मंगेश कचरेसह bureau report, Saam T V news, Baramati.